आत्ताच डॉक्टर जितेंद्र आवाड यांनी विधिमंडळातून बाहेर येऊन जी काही प्रतिक्रिया दिली ती मी ऐकली की आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्याशी आम्ही गद्दारी केली आम्ही त्यांचा पक्ष हिसकावून घेतला चिन्ह हिसकावून घेतलं ऑफिस कार्यालय देखील आम्ही घुसून ताब्यात घेणार आहोत माझा त्यांना सरळ प्रश्न आहे की आदरणीय साहेबांच्या आशीर्वादाने सहमतीने दोन हजार चौदा मध्ये निवडणुकांच्या विधानसभा निवडणुकीचे आकडेवारी येत असताना आम्ही बिनशर्त पाठिंबा भाजपला दिला याला काय म्हणायचं दोन हजार सोळा असेल अठरा असेल एकोणीस असेल अनेक वेळा बैठका भाजपच्या शीर्ष नेतृत्वाबरोबर झाल्या साहेबांच्या सहमतीने साहेबांच्या आशीर्वादाने झाल्या याला काय म्हणायचं ज्या डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी स्वतः सामना पेपर जाळला शिवसेनेविरुद्ध अनेक वेळा आंदोलनं केली दोन हजार एकोणीसमध्ये त्याच शिवसेनेबरोबर महाविकास आघाडीमध्ये सत्तेमध्ये आम्ही सामील झालो मग याला काय म्हणायचं म्हणजे आदरणीय साहेबांच्या आशीर्वादाने आदरणीय साहेबांच्या सहमतीने एखादा निर्णय झाला तर तो, तो साहेबांचा आशीर्वाद पण एक वेगळी राजकीय भूमिका आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी दोन जुलैला घेतली तर ती मात्र गद्दारी त्यामुळे डॉक्टर जितेंद्र आव्हाडांची नक्की गद्दारीची व्याख्या काय याचं आत्मपरीक्षण त्यांनी स्वतः करावं कळव्याची शाखा असेल खाडीगावची शिवसेनेची शाखा असेल ही कोणामुळे तुटली हे बहुतेक ते विसरले असतील त्याच शिवसेनेचे गोळवे ज्याचा प्रखर विरोध डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी केला त्याच शिवसेनेचे गोडवे सध्या ते गात असतात माननीय राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वैचारिक विरोध भाजपचा आर एस एसचा त्यांनी किती वेळा केला आणि कालच प्रतिक्रिया देत असताना देवेंद्र फडणवीस साहेबांचे किती गोडवे त्यांनी गायले हे सगळ्या ठाणेकरांना माहिती त्यामुळे गद्दारीची व्याख्या काय हे एकदा स्पष्ट करावं ज्या दोन जुलैला आम्ही शपथविधी घेतली रात्री दोन वाजता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे डिस्क्लिफिकेशन पिटिशन आपण टाकलं निवडणूक आयोगासमोर दोन तीन महिने सुनावणी झाली त्याच्यानंतर निर्णय आम्हाला मिळाला त्यामुळे आम्ही लोकशाही मार्गाने केंद्रीय निवडणूक आयोगाने आम्हाला पक्ष दिलं चिन्ह दिला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिला आणि आमचं कुठलाही एक्केचाळीस लोक डिस्क्वालिफाय झाले नाही त्यामुळे उगाच वाजवा तुतारी ती तुम्हीच तुतारी पुन्हा रायगडला जाऊन आण वाजवा आणि कुठल्याही आमच्यामध्ये तुमचे कार्यालय ताब्यात घेण्याचा कुठलाही विचार झालेला नाही ते कार्यालय तुम्हाला महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे आम्हाला आमचं कार्यालय शासनाने दिलेलं आहे आणि आमचं पक्षाचं कामकाज उत्कृष्टरित्या माननीय प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली तिथनं चाललंय